मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथील श्री हृदयेश्वर महादेव मंदिर येथे श्रावण मासानिमित्त माजी नगरसेविका सौ हेमलता दादा कांडेकर यांच्या पुढाकाराने संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ संपन्न झाला. आज काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. हरिभक्त परायण शोभाताई रानडे यांनी भागवत कथा विशद केली, तर ह ब प वैष्णवीताई सोनवणे यांनी काल्याचे कीर्तन सादर केले.
तर त्या अंतर्यामी परमात्म्याला कळल्यानंतर त्या भगवान परमात्म्याने यमुना माता देखील दर्शन हळूहळू तिची पातळी देखील कमी कमी होत. माझ्या परमात्माला आश्रय म्हणून शेष नागाने आश्रय द्यावा असं आनंदाने उत्साहाने माझा परमात्मा वसुदेवाने सुखरूपपणे नंदाच्या घरी नेऊन यशोदा मातेच्या जवळ नेऊन ठेवला. आता यशोदा मातेला माया योग मायाने त्या ठिकाणी जन्म झाला होता आणि योग माया त्या ठिकाणी जन्म झाल्यामुळे यशोदा मातेला काहीही समजत, ती निद्रिस्त होती, ती अज्ञानामध्ये होती. अशातच माझ्या या वसुदेवाने नंदराजाने काय केलं, ते बाळ घेतलं, भगवान श्रीकृष्णाला यशोदा मायेजवळ ठेवलं आणि तिची आदी माया होती, आदी माया वसुदेवाकडे सुपूर्त केली. आता आदी मायाला घेऊन इकडे माझे वसुदेव मथुरेत आले. मथुरेत आल्याच्या नंतर आता ती आदी माया आहे, ती काय शांत बसते का? नाही. तिने लगेच रडायला सुरुवात, तिने जशी रडायला सुरुवात केली तसे सर्व जागे, सर्व रक्षक जागे झाले, सर्व बंधन त्या ठिकाणी वसुदेवांना निर्माण झाले. जेव्हा माया तुमच्या जवळ असते ना तेव्हा बंधनही आपोआप येत असतं. त्यावेळी माया रडायला लागली आणि तिची तिच्या रडण्याचा आवाज वसुदेव कंसपर्यंत पोहोचला. तेव्हा त्याला आनंद झाला. आता मात्र जो माझा काळ म्हणून आलेला आहे ना त्याला मी आता त्याचा वध करणार आहे. तिने पाहिलं नाही की हा मुलगा आहे का मुलगी आहे. जसं वसुदेवाकडे पाहिलं तसं तिचा पाय धरला आणि तिला गर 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 फिरवणार. तेवढ्यातच तेवढ्यातच त्या कंसाच्या हातातून ती निष्ठून वर गेली आणि त्या ठिकाणी लक्ष असा प्रकाश पडला. प्रकाश पडल्याच्या नंतर तिने सांगितलं, असं इथं राहून शिकलो नसतो, कारण तेवढा आग्रह होतो ना आम्ही. काही ना कसं आपलं लेकरू पुरते मर्यादित न ठेवता जेवढं ज्या ज्या ठिकाणी माझ्या बाबांनी कार्य केलं असेल ना, महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर हे कार्य जायला पाहिजे. हा
या भागवत कथा ज्ञानयज्ञ प्रसंगी आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते श्री महेशभाऊ हिरे आणि भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष श्री सुनील केदार यांनी भेट दिली आणि शुभेच्छा दिल्या.
आपल्या आपण सर्वजण भाग्यवान आहोत की जे कोणी हे भागवत कथा ऐकतात ते अत्यंत म्हणजे ज्याचा योग असतो तेच तिथपर्यंत पोहोचतात आणि ते ऐकू शकतात असा कथेमध्ये सुद्धा आहे. आणि त्यामुळे तुम्ही सर्वजण खूप भाग्यवान आहात की तुम्ही सर्वांनी ही कथा मनापासून आठ दिवसापासून ऐकलेली आहे. माझ्या मायमाऊली, माझ्या भगिनी या सगळ्या इथे जास्त करून महिलांची संख्या इथे मोठ्या संख्येने आहे आणि त्यामुळे त्यांचेही मी खूप मनापासून कौतुक करते. मी कांडेकर ताई सर्वच प्रेमदादा सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक करते की त्यांनी या पवित्र महिन्यात या सुंदर अशा उपक्रमाचं आयोजन केलं. आणि खरं तर कुठल्याही कार्यक्रमाचं नियोजन म्हटलं की खूप मेहनत असते, तरी सर्वांनी इथे एकत्र येऊन चांगली मेहनत घेऊन आपल्या सगळ्यांना हा आनंद दिला.
संस्कृती जपनाचे, धर्मरक्षणाचे काही ना काही धडे मिळतील आणि आपण त्याप्रमाणे वाटचाल करू. ताई, आम्ही पण राजकारणी म्हणून तुम्हाला शब्द देतो आणि तुमचा शब्द आम्हाला अंतिम राहील अशी आम्ही तुम्हाला शब्द देतो, ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या सात ते आठ दिवसापासून आमचं हृदयेश्वर महादेव मित्रमंडळ हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भागवत कथेचं आयोजन करतं आणि हे आयोजन सगळं आमचं हृदयेश्वर महिला मित्रमंडळ करतं. आणि या महिला मि मित्रमंडळाचं नियोजन अतिशय असं सुरेख असतं. या भागवत कथेचं आयोजन करताना त्यांनी महिला भागवत कथाकार घेतल्या, शोभाताई रानडे. आणि शोभाताई रानडेंचं भागवत इतकं असं छान आणि सुंदर झालेलं आहे आणि आज त्याचं भागवताचा कथेचा शेवट आहे आणि शेवट हा आपल्या काल्याच्या कीर्तनाने होत असतो. या काल्याच्या कीर्तनालाही एक तरुण महिला कीर्तनकार वैष्णवीताई सोनवणे यांचं कीर्तन आज ठेवलेलं आहे. अतिशय उत्साहात हा भागवत कथेचा सप्ताह हा आज पार पडलेला आहे.
श्री दिनकर दादा कांडेकर आणि सौ हेमलताताई कांडेकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या प्रसंगी भाजपचे पदाधिकारी श्री रामहरी संभेराव, ह ब प श्री तानाजी नाना पवार, श्री प्रेम पाटील, श्री गुलाबराव माळी, श्री कौतिकराव जाधव, श्री गोविंद माळी, श्री नांदुर्डीकर गुरुजी, सौ सविता गायकर, सौ मनीषा गांगुर्डे, सौ मंगला खोटरे व परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.